नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज निघाले होते मी क्लिनिकला. तर आज जाताना पाऊस होता थोडासा आणि सकाळी सकाळी मला जायचं होतं क्लिनिकला. आज जाण्यासाठी मला तसा उशीर झाला होता आणि म्हटलं बघूयात तरी काय काय अपॉइंटमेंट्स वगैरे आहेत आणि तोपर्यंत पेशंटचे वगैरे फोन येत होते क्लिनिकला. तर आजचं माझं क्लिनिकचं रुटीन वगैरे कसं आहे आणि अपॉइंटमेंट्स वगैरे कशा आहेत, तर आजपासून आमचं क्लिनिकचं तसा आज क्लिनिकचा फुल डे होता आणि ऑफर्स वगैरे सुरू होणार होत्या, तर अपॉइंटमेंट्स खूप आहेत त्यामुळं. आणि मी क्लिनिकला आले तर काय पेशंट आधीच आले होते, प्रोसिजर होतं त्यांचं, तसं मला त्यांचं अपॉइंटमेंट माहिती नव्हतं. आणि मग ते आले होते, त्यांचं अपॉइंटमेंट म्हणजे स्किन टॅग जे असतात, जे स्किन टॅग होतात कोणाला वेट गेन वगैरे झाल्यामुळे, तर त्याचं जे रिमूव्हल असतं ते प्रोसिजर्स होतं या पेशंटचं यांचं. मग ते झालं आणि नंतर नेकचं त्यांचं स्पा पीलसुद्धा झालं होतं. तर आपल्याकडे नेकसाठी जे पिगमेंटेशन नेकचं वगैरे होतं किंवा ज्यांच्या नेकवरती खूप सगळे असे डार्क स्पॉट्स वगैरे असे होत असतात, तर त्यासाठी पील केलं जातं. त्यानंतर त्यांचं ते प्रोसिजर झालं होतं, मी पील वगैरे करून घेतलं त्यांचं. नंतर एक पेशंट आली होती मुलगी, तिच्या हे डॉग बाईटचे जे मार्क होते ते पडलेले आहेत. तर लहानपणी तिला डॉग बाईट झालं होतं आणि त्यानंतर तिने वॅक्सिन वगैरे ते घेतल्यामुळं तिला दुसरा काही त्रास नाही, पण तिचं CO2 laser आत्ता झालं होतं, जे डॉग बाईटचे जे मार्क होते ते जाण्यासाठी. मग दुसरे एक पेशंट आले आणि आज फुल डे असल्यामुळं खूप साऱ्या प्रोसिजर होत्या आणि त्यांचं अपर लिपचं LHR झालं होतं. दुपार झाली होती आणि मलासुद्धा भूक लागली होती, कारण फुल डे असल्यामुळं मी आज टिफिन घेऊन आलेच नव्हते. आणि मग मी पाणीपुरी खाण्यासाठी इथे आले होते. आमच्या क्लिनिकच्या जवळच पाणीपुरी आहे आणि या भैयाची पाणीपुरी खूप चांगली क्वालिटी हे देतात आणि फक्त 10 रुपयेमध्ये पाणीपुरी इथे भेटते. प्रत्येक वेळी मला पाणीपुरी घेतल्यानंतर नंतरच आठवत असतं मी पाणीपुरी घेतल्यावर की व्हिडिओ घ्यायचा आहे. तर प्रत्येक वेळी माझ्या प्लेटमध्ये 4च पुरी असतात, कारण त्यांच्यामध्ये फक्त 10 रुपयेमध्ये 5 पाणीपुरी असतात एका प्लेटमध्ये. तर जर तुम्ही इथे जवळ कुठे राहत असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि इथे फक्त 10 रुपयेमध्ये पाणीपुरी मिळते. नंतर मला स्वीट खायचं होतं काहीतरी, म्हणून मी मेडिकलमध्ये गेले होते चॉकलेट आणण्यासाठी आणि नंतर मी तिथून चॉकलेट्स वगैरे घेतले. आज फुल डे असल्यामुळे थोडासा कंटाळा येत होता, कारण आम्हाला सवय नाही आहे मला फुल डे थांबायची आणि सकाळ संध्याकाळ असं इव्हिनिंगचं मॉर्निंग इव्हिनिंगचं टायमिंग असतं, दुपारी तशी सुट्टी असते, ते छान वाटतं. आणि नंतर मग तेवढ्यात एक पेशंट आले होते ज्यांचं हायड्रा फेशियल होतं. मॅम त्यांचा फेशियल करत होते आणि त्या पेशंटचं एज जास्त 65 वगैरे असं त्यांचं एज होतं आणि त्यांना हायड्रा फेशियल करायचं होतं. आज ऑफर्स चालू आहे, तर फेशियलमध्ये जे 5000चं फेशियल आहे, हायड्रा फेशियल, त्यामध्ये डायरेक्ट 30% ऑफ भेटत आहे. त्यामुळे खूप सगळ्या पेशंटचे आपल्याकडे सध्या हायड्रा फेशियल, पील एवढ्या प्रोसिजरवरती ऑफर्स आहेत. आणि नंतर यांना मी क्ले मास्क लावला होता. आफ्टर हायड्रा फेशियल हा क्ले मास्क 10 ते 15 मिनटासाठी ठेवायचा होता. नंतर मग त्यांना क्ले मास्क लावून झाल्यावर मी तुम्हाला सांगते की आत्ता कोणत्या कोणत्या प्रोसिजर्सवरती आहेत डिस्काउंट वगैरे. पीलवरती आणि हायड्रा फेशियल आणि जे स्पा पील वगैरे आहे आपल्याकडे, जे पिगमेंटेशनसाठी वगैरे केलं जातं आहे, हँड्स पिगमेंटेशनसाठी, नेकसाठी, स्पा पील अंडर आर्म्स पिगमेंटेशनसाठी सुद्धा केलं जातं. एक मुलगी आली होती छोटी, जिचं वय हे कमीच होतं आणि तिला बर्थमार्क होता हा, त्याचं ट्रीटमेंट ते घेणार होते आणि त्या ट्रीटमेंटसाठी ते आले होते. तर त्या मुलीचं वय कमीच असल्यामुळे ती ट्रीटमेंट तेव्हा त्यांनी सुरू केलेली. त्यांचं लेझर वगैरे, लेझर टोनिंग करण्यात आलं. नंतर यमारनी हे एक तुलसीचं रोपं आहे, हे ते लावायचं आहे, तर ते दिलं होतं मॅमना. मी ते बघत होते कशा पद्धतीनं ते आहे आणि मग म्हटलं नंतर हे आपण लावूयात. नंतर क्लिनिक वगैरे खूप छान पद्धतीनं आज खूप चांगले पेशंट आले होते, खूप सगळ्या अपॉइंटमेंट्स होत्या. आणि संध्याकाळी म्हटलं क्लिनिकहून घरी जाता जाता इथे राख्या वगैरे आल्या होत्या, तर राखी पौर्णिमा जवळ येते आणि म्हटलं इथे तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारच्या डिझाईन वगैरे कशा पद्धतीने अवेलेबल आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आणि इथे मी शॉपमध्ये एक आले होते, तर इथे खूप चांगल्या प्रकारच्या राख्या, क्वालिटीसुद्धा छान होती यांची आणि ब्रेसलेटसुद्धा होते. इथे मला ही एक नवीन राखी दिसली, जी मी याच्या आधी कधी बघितलेली नव्हती. ही नवीनच राखी त्यांच्याकडे डिझाईन अशी अवेलेबल होती. कोणती तरी ही राखी होती आणि 145 असं त्याचं प्राईज होतं. लहान मुलांसाठी सुद्धा यांच्याकडे खूप छान छान प्रकारचे डिझाईन्स वगैरे अवेलेबल होते. आणि यांच्या शॉपमध्ये आमच्या क्लिनिकपासून हे जवळच शॉप आहे आणि इथे ब्रेसलेट वगैरे हे खूप चांगल्या प्रकारची क्वालिटी यांच्यामध्ये स्टेशनरीमध्ये होते. आणि हे लहान मुलांसाठी सुद्धा राख्या वगैरे अशा पद्धतीनं त्यांच्या इथे खूप सगळे व्हरायटीज होते, मी तुम्हाला दाखवते. आणि पूजेसाठी जे छोटे प्लेट्स वगैरे येतात डेकोरेशनसाठी, ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल होते. नंतर मी दाखवते की ते जे कडे वगैरे असतात ते स्टोनमध्ये, ते मी तुम्हाला दाखवते की ते छान पद्धतीनं स्टोनचं त्याच्यावरती काम केलेलं होतं. आणि हे कडे याचं प्राईज होतं 150 आणि एक एक असे कडे होते ते, हे खूप छान वाटले मला. आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे कलरसुद्धा अवेलेबल होते. आणि अशा पद्धतीनं मी बघून नंतर निघाले मी घरी जाण्यासाठी. तर माझा आजचा अशा प्रकारे काही रुटीन होता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.